आपण महाराष्ट्राचा जर विचार केला तर मोदी सरकारच्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये रेल्वेचे पावणे दोन लाख कोटी रुपयाचे प्रकल्प, पावणे दोन लाख कोटी रुपयाचे प्रकल्प या ठिकाणी सुरू आहेत. आणि जुनं जे युपीएचं सरकार होतं त्यांनी दहा वर्षात जेवढे पैसे रेल्वे करता महाराष्ट्राला दिले तेवढे पैसे एका वर्षात एनडीएच्या सरकारनं, मोदी सरकारने आपल्याला या ठिकाणी दिले. आज मोदी सरकारच्या सहकार्यातून महाराष्ट्रामध्ये इन्फ्रास्ट्रक्चरचे सहा लाख कोटी रुपयाचे कामं चाललेली आहेत पायाभूत सुविधा क्षेत्रातील. मेट्रो प्रकल्प असो की वेगवेगळ्या प्रकारचे गृहनिर्माणचे प्रकल्प असो, एकाच वर्षामध्ये राज्याला तीस लाख घरं देण्याचा विक्रम हा मोदी सरकारने केलेला आहे. त्यामुळे प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीणच्या अंतर्गत आत्तापर्यंत जेवढी यादी होती ती सगळी यादी यावर्षी समाप्त होती आहे, शंभर टक्के. आणि यादी समाप्त करून मोदी सरकार थांबलेलं नाही, तर आता आम्हाला नवीन सर्वेक्षण करायला सांगितलं आहे की यादीतनं सुटलेल्यांचं सर्वेक्षण करा, म्हणजे पुढच्या वेळेस त्यांनाही घर मिळेल. प्रत्येकाला घर देण्याचा जो संकल्प होता तो सिद्धीकडे नेण्याचं काम हे मोदी सरकारच्या माध्यमातून चाललेलं आहे.